मंडळी, मराठा आरक्षणासंदर्भातील मुद्दा चिघळल्यानंतर सरकारनं सकारात्मकता दाखवत जरांगे पाटील यांच्याकडून 2 महिन्यांची मुदत मागून घेतली होती. जरांगे यांनी देखील 24 डिसेंबर पर्यंतची वेळ सरकारला दिली होती. त्यानंतर मधल्या काही काळात बऱ्याच घटना घडून गेल्या. मराठा विरुद्ध ओबीसी वाद उभा राहिला. त्यातून जरांगे पाटलांना मिळणारं इतर समाजाचं समर्थन कमी झाल्याचं बोललं जात होतं आणि त्यामुळं आंदोलन मोडीत निघतंय की काय अशीही भीती व्यक्त केली जात होती. इतकंच नाही तर काही ठिकाणी जरांगे पाटलांची ताकद कमी झाल्याचीही चर्चा सुरू होती. त्यामुळे आगामी काळात अल्टिमेटम संपल्यावरही आरक्षण मिळालं नाही तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय असणार आहे, सरकारनं काही हालचाल सुरू केली आहे का नाही याबद्दलही मराठा समाजाला स्पष्टता मिळत नव्हती. मराठा समाजाची बैठक घेऊन मनोज जरांगे पाटलांनी काही गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आणि 24 डिसेंबर हीच डेडलाईन असेल असा सरकारला इशारा दिला. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आगामी काळातील आंदोलनाची दिशा आता नेमकी काय असेल, मुंबईत खरंच जरांगे पाटलांचा महामोर्चा निघू शकतो का, याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, आरक्षणासाठी दिलेल्या अल्टिमेटमला फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले असताना सरकारकडून त्याबाबत कोणतीही माहिती समोर येत नसल्यामुळं जरांगे पाटलांनी 17 नोव्हेंबर 2023 रोजी आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्याकरता जालना जिल्ह्याच्या अंतरवाली सराटी गावामध्ये मराठा समाजाची बैठक बोलावलेली होती. त्याआधी सरकारच्या शिष्टमंडळानेही मनोज जरांगे पाटलांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतल्याचं पाहण्यात आलं होतं. त्यासाठी मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात गेले होते. त्यांच्यात झालेल्या भेटीनंतर गिरीश महाजन यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि ते म्हणाले होते की न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं केलेल्या कामामुळे आजवर महाराष्ट्रात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकार मराठा समाजाला पूर्णपणे टिकणार आरक्षण देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातील क्युरेटिव्ह पिटिशन आणि राज्य मागास आयोगाच्या माध्यमातून समाजाचे सर्वेक्षण अशा 2 पर्यायांवर काम करीत आहे. पण आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी वेळ वाढवून द्यावा अशी मागणी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री संदीपान भुमरे यांच्या शिष्टमंडळानं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली होती. तेव्हा 17 तारखेला अंतरवाली सराटी इथं आयोजित होणाऱ्या समाज बांधवांच्या बैठकीत चर्चा करून त्याविषयी निर्णय घेऊ असं जरांगे पाटलांनी सरकारच्या शिष्टमंडळाला स्पष्ट सांगितलं होतं. तेव्हाच आंदोलनाची पुढची दिशा ठरवू असंही जरांगेंनी स्पष्ट केलं होतं. तसंच अंतरवाली सराटी येथील मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे परत घ्यावेत अशी मागणी जरांगे यांनी शिष्टमंडळाला केली. कारण माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत घरे जाणारे मराठा आंदोलक नव्हते असं सांगितलंय, याकडेही त्यांनी शिष्टमंडळाचं लक्ष वेधलं. त्यानुसार आजच्या बैठकीत सरकारला दिलेल्या अल्टिमेटम संदर्भात पुढील दिशा ठरवण्यात येणार असल्याचं जरांगे म्हणाले होते. बैठकीनंतर जरांगे पाटलांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की आपण 24 डिसेंबरपर्यंत वेळ दिलाय आणि त्यातला एकही तास कमी होणार नाही.
मराठा समाजातील लोकांना आता आरक्षण समजायला लागलंय, हित समजायला लागलंय. आता गुलालच अंगावर घ्यायचा, माघार नाही, ही आता शेवटची लढाई आहे. मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे. ओबीसी आरक्षणात सर्वात अगोदर मराठा समाज आहे. मराठा समाजाच्या कुणबी असल्याच्या 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत असं गिरीश महाजन यांनी सांगितलंय, असंही जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे आरक्षणात येण्यासाठी मराठा समाजाला कोणी रोखू शकत नाही. ओबीसीमध्ये समावेश होण्यासाठी शासकीय नोंदी आवश्यक आहेत. आपल्यामुळे SC आणि STच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. तसंच ओबीसीमधील NT, VJNT, Dhangar आणि वंजारी बांधवांना धक्का लागत नाही, कारण त्यांचा ओबीसीमधून वेगळा प्रवर्ग आहे. ओबीसीमध्ये पूर्वीपासूनच आपण आहोत, आपल्यालाच हे माहिती नव्हतं, त्यामुळे आता ओबीसीमधूनच आरक्षण घ्यायचं असं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे. आता हे झालं त्यांचं म्हणणं. पण दुसरीकडं मागच्या काही काळापासून जरांगे पाटलांचं आंदोलन थंड करण्यात सरकारला यश आलंय का अशी दबक्या आवाजात महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. त्याची 2 ते 3 महत्त्वाची कारणं सांगितली जातात. एक म्हणजे सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल, जरांगे पाटलांनी जेव्हा पहिल्यांदा उपोषणाचा मार्ग निवडला होता तेव्हा ओबीसी आणि दलित समाजानंही त्यांना पाठिंबा दर्शवला होता. स्वतः जरांगे पाटलांनी धनगर आरक्षणाच्या ठिकाणी जाऊन धनगर आणि आमची एकच परिस्थिती आहे असं म्हणत धनगर आरक्षणाला समर्थन दर्शवलं होतं. पण नंतरच्या काळात गोष्टी बदलत गेल्या. छगन भुजबळांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेऊन देणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर मात्र जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात बरंच शाब्दिक युद्ध रंगलं आणि महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा संघर्ष उभा राहिला. त्यामुळे जरांगे पाटलांना ओबीसी आणि धनगर समाजाकडून मिळणारं समर्थन काही प्रमाणात कमी झालं. त्याबद्दल काही जाणकारांनी सरकारच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले, कारण ओबीसी आणि मराठा समाजात फूट पडली तर जरांगे पाटलांची ताकद कमी होईल आणि मग मराठा आरक्षणाची मागणी स्वस्तात गुंडाळता येईल असा सरकारचा डाव असल्याचाही काही जणांनी आरोप केला. भुजबळ आणि जरांगे यांच्यातील वादानंतर अगदी तशीच परिस्थिती राज्यात निर्माण झाली आणि जरांगेंचं समर्थन, त्यांच्याबद्दलची सहानुभूती कमी झाल्याच्या चर्चांना उधाण आलं. दुसरं म्हणजे जरांगेंच्या आंदोलनामागं शरद पवार यांचा हात असल्याचा आरोप करून जरांगेंच्या सर्वसामान्य नेतृत्वाच्या प्रतिमेला गालबोट लावण्याचाही प्रयत्न केला गेला. ओबीसींच्या सभेत तर भुजबळांनी जरांगे पाटील मद्य प्यायल्यासारखे टीका करतात असंही म्हटलं. पिऊन किडण्या किडल्या त्या सांभाळ अशी वैयक्तिक आणि गंभीर टीकाही भुजबळांनी आज केली. दरम्यान मध्यंतरी मराठा आंदोलनाला हिंसक वळण देऊन जरांगे पाटील यांनी एकूणच मराठा आंदोलकांना गुन्हेगार ठरवून त्यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी करण्याचा आणि पर्यायानं जरांगे पाटलांच्या भूमिकेवर शंका उपस्थित करण्याचा विरोधकांचा डाव यशस्वी होत असल्याचं पाहण्यात येत आहे.
तर मग अशा परिस्थितीत आता जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार, त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. काही जाणकारांच्या म्हणण्यानुसार जसं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय तसं त्यांचा पहिला प्रयत्न तर हाच असणार आहे की आधी दिलेल्या अल्टिमेटमपर्यंत म्हणजे 24 डिसेंबरपर्यंत आरक्षणाच्या प्रश्नावर सरकारकडून ठोस उत्तर मिळवणं, आणि जर तसं झालं नाही तर अल्टिमेटम संपल्यानंतर जरांगे पाटील मराठा समाजाचा मोर्चा घेऊन आझाद मैदानावर जातील आणि तिथं मुंबईत शक्ती प्रदर्शन करून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा मग सरकारला परिस्थिती हाताळणं अवघड होणार हे मात्र नक्की. आता मागच्या सारखं जरांगे पाटील पुन्हा उपोषण किंवा साखळी उपोषण या दिशेनं जाण्याची शक्यता कमी आहे. तेव्हा जरांगे पाटलांकडे गावबंदीचा उपाय असू शकतो. त्यामुळे आता येत्या काळात जरांगे पाटील आहे त्या परिस्थितीवर मात करून पुन्हा एकदा उभे राहतील का? सरकारची मराठा आरक्षण देण्याबाबत खरंच पॉझिटिव्ह भूमिका आहे का? सरकार मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देईल का? जर नसेल तर सरकार वेगळ्या मार्गाने म्हणजेच स्वतंत्र पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण देईल का? आणि ते मिळालेलं आरक्षण जरांगे पाटलांना मान्य असेल का? अशा प्रश्नांना वाचा फुटली आहे. पण या संपूर्ण परिस्थितीबद्दल तुमचं मत नेमकं काय? मराठा आरक्षणाची लढाई खरंच अंतिम टप्प्यात आली आहे का? अजूनही मराठा समाजाला 24 डिसेंबर नंतर आरक्षणासाठी वाटच पाहावी लागणार आहे. जरांगे पाटलांची पुढची दिशा काय असावी याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच भुजबळांनी जरांगे पाटलांवर केलेली टीका तुम्हाला योग्य वाटते का हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.